माणसाचं जीवन ही माझी कविता खोपा काळीजाचा या माझ्या कविता संग्रहातील. मनाच्या आकाशात मनाच्या आकाशात विचाराचे खूप सारे ढग दाटलेले असतात. मनाच्या आकाशात विचाराचे खूप सारे ढग दाटलेले असतात, पण त्या ढगांना भावनेचा वारा पण त्या ढगांना भावनेचा वारा झोंबला नाही तर पण त्या ढगांना भावनेचा वारा झोंबला नाही तर काही वेळा ते ढग शांतपणे थांबणंच बरं समजतात. मनाच्या आकाशात विचाराचे खूप सारे ढग दाटलेले असतात. मनाच्या आकाशात विचाराचे खूप सारे ढग दाटलेले असतात, पण त्या ढगांना भावनेचा वारा झोंबला नाही तर काही वेळा ते ढग शांतपणे थांबणंच बरं समजतात. आतलं दुःख मनात ठेवून आतलं दुःख मनात ठेवून ते ढग अश्रुरूपी पाऊस लपवण्याचं आपलं लपवण्यातच आपलं भलं समजतात. आतलं दुःख मनात ठेवून ते ढग अश्रुरूपी पाऊस ते ढग अश्रुरूपी पाऊस लपवण्याचं आपलं भलं समजतात. आपलं दुःख मनात ठेवून ते ढग अश्रुरूपी पाऊस लपवण्याचं आपलं भलं समजतात. पावसानं मुसळधार पडलं नाही पावसानं मुसळधार पडलं नाही तरी चालेल, लोकांना मात्र लोकांना मात्र गरजणंच पाहिजे. पावसाने मुसळधार पडलं नाही तरी चालेल, लोकांना मात्र गरजणंच आवडते. पावसानं मुसळधार पडलं नाही तरी चालेल, पण लोकांना मात्र गरजणंच आवडते, त्यांना गरजणंच पाहिजे. माणसाचं जीवनही असंच आहे. माणसाचं जीवनही असंच असतं. ते आपलं असलं तरी माणसाचं जीवन हे असंच असतं, ते आपलं असलं तरी इतरांसाठी जगावं लागतं आणि गरजणाऱ्या ढगासारखं इतरांसाठी ते जीवन जगावं लागतं, जसं की गरजणाऱ्या ढगासारखं, जसं की गरजणाऱ्या ढगांसारखं, जसं की गरजणाऱ्या ढगांसारखं.